नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vidarbha I A S अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुमच्या परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो आपण राज्यसेवेचा जो नवीन पॅटर्न आहे आणि U P S C, so याच्यासाठी इंग्रजी आणि मराठी माध्यमातून सो त्या ठिकाणी एक बॅच घेऊन येतोय. सो जी बॅच फक्त एकाच गोष्टीवरती फोकस करणार आहे या परीक्षांची, म्हणजे U P S C आणि राज्यसेवा नवीन पॅटर्न. सो याची जी लिखाण कौशल्य आहे, जे मुख्य परीक्षेमध्ये आता तुम्हाला सब्जेक्टिव्ह झालेलं आहे राज्यसेवावाल्या मुलांना, कारण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आता मागं पडलेला आहे आणि त्याच्याऐवजी आयोगाने जे दोन हजार पंचवीसपासून सब्जेक्टिव्ह पॅटर्न किंवा वर्णनात्मक पॅटर्न ज्याला म्हणतो आपण, सो त्यानुसार जे मुख्य परीक्षेला जे वेगवेगळे विषय असणार आहे त्यामध्ये जे लिखाण कौशल्य आहे, आता कसं आहे, अनेक विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम असतो, म्हणजे की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही विद्यार्थी जे आहेत ते पूर्णपणे कॉलेज संपलेलं आहे किंवा कॉलेजला जात असतील कदाचित, पण त्यांना राज्यसेवेची तयारी करायची आहे किंवा यू पी एस सीची तयारी करायची आहे. काही विद्यार्थी आहे जे ओल्ड पॅटर्ननुसार त्यांनी एक दोन तीन वर्ष प्रिपेअर केलं, पण यावर्षी जरा स्कोर कमी आल्यामुळं आणि स्कोर वाढत असल्यामुळं त्यांच्या मनात चिंता आहे की नवीन पॅटर्न आपल्याला जमेल का, लिखाण कौशल्य हा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण फिट बसू शकेल का. सो अशा सर्व जुन्या नवीन विद्यार्थ्यांसाठी किंवा ज्याला जमते आहे सो त्याला परफेक्शन कसं आणता येईल जेणेकरून आपला रिझल्ट दोन हजार पंचवीसचा बिलकुल नाही गेला पाहिजे. सो या दृष्टीनं आपण ही लिखाण कौशल्य बॅच तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सो ही बॅच ऑनलाईन ऑफलाईन असणार आहे आणि त्याचं शुल्क फक्त एक रुपया असणार आहे. इथं पुण्यामध्ये आल्यानंतर मला अनेक चांगल्या गोष्टी वेगवेगळ्या अकॅडमीकडून शिकायला मिळत आहेत, म्हणजे सो त्यापैकी ही एक गोष्ट आहे की आपण एक रुपये शुल्कामध्ये ज्याच्यात विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीनं जवळपास तीन चार महिने गायडन्स करता येईल आणि त्यांना त्या दृष्टीनं परफेक्ट बनवता येईल अशी एक बॅच सुरू केली पाहिजे. सो म्हणून मी आणि माझी पूर्ण रायटिंगची जी टीम आहे, सो हे सगळेच जण माझ्या सकट सगळेच जण तुम्हाला त्या ठिकाणी या बॅचमध्ये गाईड करतील उत्तर उत्तर लिखाण कौशल्याबद्दल. आता ही बॅच कशी असणार आहे, म्हणजे ही बॅच फक्त उत्तर लिखाण कौशल्य नाही तर इव्हन तुम्हाला सिलेबस कव्हर करून देणारी देखील बॅच आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने पुढच्या आता तुम्हाला जवळपास नऊ महिने आहेत, म्हणजे जो आयोगाचा शेड्यूल आलेला आहे जवळपास सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची राज्यसेवेची पूर्व परीक्षा राहील. तसा जर विचार केला तर जवळपास तुम्हाला नऊ महिने मिळत आहेत एक्झामसाठी. मग आता नऊ महिने मिळत आहेत तर हे जे सुरुवातीचे चार महिने आहेत तुमचे, सो या चार महिन्यामध्ये संपूर्ण तुमच्या मुख्य परीक्षेचा इन्क्लुडिंग तुमचं याच्यामध्ये निबंध लिखाण कौशल्य आपण ज्याला म्हणतो किंवा निबंध लिखाण एसे रायटिंग ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, सो हाही पोर्शन तुमचा त्याच्यामध्ये कव्हर झाला पाहिजे. अशा पद्धतीनं मस्तपैकी चार महिन्याचा शेड्यूल बनवलेला आहे. म्हणजे चौथ्या महिन्यामध्ये तर तुमचा कॉन्फिडन्स एकदम टॉप लेवलला राहील. असंच काहीतरी आपल्याला जसं जर पॉसिबल झालं आपल्याला तर आपण ऑप्शनलबद्दल पण असंच काहीतरी तुम्हाला एखादं मॉड्यूल करून देऊ, म्हणजे जेणेकरून मुख्य परीक्षेचा तुमचा प्रॉब्लेमच परमनंटली सॉल्व्ह होऊन जाईल. म्हणजे आता आपण काय करूया, ही बॅच कशा पद्धतीने असणार आहे तर याच्याबद्दल थोडीशी चर्चा करूया. जे तुमच्या मनात क्युरिओसिटी आहे की ही बॅच कशा पद्धतीनं वर्क करणार आहे, आम्ही काय केलं पाहिजे, सो कशा पद्धतीने या बॅचला अप्रोच करू शकतो किंवा ही बॅच कशा पद्धतीने जॉईन करू शकतो.
तर सर्वात पहिले लक्षात घ्या, ही बॅच आत्ता येणारा जो रविवार आहे पंधरा तारखेचा, सो या पंधरा तारखेच्या रविवारपासून लगेच ही बॅच त्या ठिकाणी सुरू होणार आहे, हे लक्षात घ्या. तसं ॲक्च्युली हा व्हिडिओ मी रविवारी टाकायला पाहिजे होता, परंतु एवढा व्याप पाठीमागे आहे, त्यात आता ते कंबाईनसाठी वन डे रिव्हिजन माझ्या बॅचेस वगैरे सुरू असल्यामुळं तो थोडासा डिले झाला. म्हणजे आज बुधवारी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येतोय त्या ठिकाणी, तर तुमच्याकडे तरी वेळ आहे, म्हणून आम्ही पहिल्या दिवशीचं टार्गेट फार छोटं सेट केलेलं आहे की ज्याच्यामध्ये भारतीय वारसा आणि संस्कृतीच तुम्हाला प्रिपेअर करून यायचं आहे या रविवारसाठी. पण हे जरुरी आहे की येणारा जो पंधरा तारखेचा किंवा पंधरा डिसेंबरचा जो तुमचा रविवार आहे, सो या रविवारपासूनच हा मॉड्यूल त्या ठिकाणी सुरू होतोय. आलं लक्षामध्ये? सो आता हे कशा पद्धतीनं वर्क करणार आहे तर लक्षात घ्या, ही ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच असणार आहे, म्हणजे ही दोन्ही असणार आहे, दोन्ही मोडमध्ये असणार आहे. ऑफलाईन अशा पद्धतीनं असणार आहे, म्हणजे नेमकं काय होणार आहे की तुम्हाला प्रत्येक रविवारच्या आधी टार्गेट मिळणार आहे. आता हे जे टार्गेट आहे हे कुठून मिळणार आहे सर आम्हाला? तर एकतर तुम्ही ऑनलाईनमध्ये गेल्यानंतर Vidarbha I S अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. सो त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर स्टोअर सेक्शनमध्ये, ॲप्लिकेशनमध्ये Vidarbha I S अकॅडमीच्या स्टोअर सेक्शनमध्ये तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या किंवा चौथ्या रँकलाच ती बॅच दिसून जाईल. त्याचं नावच आहे लिखाण कौशल्य बॅच किंवा आन्सर रायटिंग बॅच म्हणून नाव असणार त्याचं. तुम्ही ती बॅच जॉईन करून घ्या, ती एक रुपयातच अवेलेबल आहे, ऑनलाईन पण एक रुपयात अवेलेबल आहे, ऑफलाईन पण एक रुपयात अवेलेबल आहे. ती बॅच जॉईन केली की त्याच्यात तुम्हाला मॉड्यूल दिलेला आहे, किंवा Vidarbha I S अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आहे. सो त्या टेलिग्राम चॅनलवर जवळपास दोन तीन दिवस आम्ही कंटिन्युअसली तो मॉड्यूल पूर्ण जो आम्ही बनवलेला आहे तो आम्ही पोस्ट करणार आहे, तो तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याच्या झेरॉक्स पण काढून घेऊ शकता. त्याच्यानुसार काय होईल, तुम्हाला प्रत्येक रविवारचं टार्गेट मिळेल. बघा जसं आता येणाऱ्या पंधरा डिसेंबरचा जो रविवार आहे तुमचा, आलं लक्षात? सो त्याचं टार्गेट आहे भारतीय वारसा आणि संस्कृती, जी एस वन पासून आपण सुरुवात करतोय. मग जी एस वन मध्ये सामान्य अध्ययन वन मध्ये सुरुवातीला इतिहासातला संस्कृती आणि वारसा हा पोर्शन आहे, तो तुम्ही पूर्ण अभ्यासून यायचा, म्हणजे आता चार पाच दिवस तुम्ही अभ्यास करायचा त्याचा, आणि रविवारी यायचं तुम्ही अकॅडमीमध्ये. रविवारी आल्यानंतर सकाळी दहा वाजता, आता तुम्ही जर ऑफलाईनला येत असाल, तुम्ही आता आपल्या दोन ठिकाणी शाखा आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये योगायोग असा की अकॅडमीनी पुण्यामध्ये पण शाखा सुरू केलेली आहे, म्हणून पुण्यामध्ये जो चंक प्रिपेअर करतोय पा त्यांनी पुणे शाखेमध्ये येऊन इथं ऑफलाईन तुम्हाला सगळं त्या एक रुपयामध्येच दिलं जाईल, हार्ड कॉपीज पण तुम्हाला एक रुपयामध्येच दिल्या जाईल. तुम्ही इथं येऊ शकता, इथं बसायचं तुम्ही आणि दहा ते अकराच्या दरम्यान तुम्ही तो पेपर सोडवायचा. त्यात या एका टॉपिकवरती चार प्रश्न तुम्हाला दिलेले असतील, त्याची काठिण्य पातळी म्हणजे त्या पद्धतीने आमच्या पद्धतीने आम्ही ती काठिण्य पातळी त्याची डिसाईड करून सेट करू, जेणेकरून बेसिक आणि टॉप लेवलचे मुलं दोन्ही कव्हर झाले पाहिजे. सो अशी आम्ही त्याची काठिण्य पातळी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो चार प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. तुम्ही दहा ते अकरा हे प्रश्न सोडवले म्हणजे सुरुवातीला वेळ जे आहे तुम्हाला सोडवता यावं म्हणून, नंतर मग आपण वेळेवर पण काम करणार आहोत. दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यापासून तुम्हाला ते जे आहे आपलं म्हणजे नऊ मिनिटामध्ये तुमचा क्वेश्चन झाला पाहिजे आणि सात मिनिटामध्ये जर तो समजा आहे ना, त्याच्यात दोन प्रकार पडतात, म्हणजे एक दहा मार्काचा क्वेश्चन असतो आणि एक पंधरा मार्काचा क्वेश्चन असतो. सो त्या पद्धतीनं तुम्हाला दीडशे शब्दात आणि अडीचशे शब्दात, तर त्यासाठी वेळ देऊन नंतर त्याच्यावर काम केलं जाईल. आता तुम्हाला चांगला वेळ दिला जाईल लिहायला, म्हणजे सात किंवा नऊ मिनिटं देण्याऐवजी पंधरा मिनिटं दिल्या जातील की तुम्ही लिहा, त्याच्यामध्ये आम्हाला अपेक्षा आहे. ज्या पोरांचं असं आहे की सर नाही नाही आम्हाला लिखाण कौशल्य आमचं खूप चांगलं आहे, तर तुम्ही वेळेत पण पेपर सोडवू शकता. मग इथं बसून सोडवा. Amravati चे जे विद्यार्थी आहे किंवा Amravati च्या आजूबाजूचे विद्यार्थी Amravati मध्ये येऊन तो पेपर सोडवू शकता. तिथं तुम्हाला हार्ड कॉपीज प्रोव्हाइड केल्या जाईल, फक्त तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार, म्हणजे हार्ड कॉपीज किती काढायचे आहे सो ते आम्हाला लक्षात येईल. पुण्याच्या शाखेमध्ये फोन लावून पण तुम्ही करू शकता किंवा इथे येऊन पण रजिस्ट्रेशन करू शकता. सो रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला एक रुपया द्यावा लागणार आहे, म्हणजे सो एक रुपया देऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. Amravati मध्ये पण रजिस्ट्रेशन, सो ज्यांनी रजिस्ट्रेशन केले सो त्यांच्यासाठी आम्ही हार्ड कॉपीज काढून ठेवणार आहे. तुम्ही एक तास बसून सोडवायचं आणि एक तास बसून सोडून झालं की लगेच तुम्हाला दहा ते अकरा अकरा तुम्ही सोडव, नऊ ते दहा तुम्ही सोडवलं, दहा ते अकराच्या दरम्यान लगेच एक फॅकल्टी, बरोबर, ज्याला जो विषय अलाउड करण्यात आलेला आहे, बरोबर, सो ते लोक तिथे येतील आणि तुम्हाला त्या चार प्रश्नांचं उत्तर तुम्ही कशा पद्धतीने लिहायला पाहिजे होतं, त्याचं इंट्रोडक्शन करायला कसं करायला पाहिजे होतं, त्याच्या बॉडीमध्ये काय लिहायला पाहिजे होतं, त्याचं कन्क्लूड कसं कन्क्लुजन कसं करायला पाहिजे होतं, कोणते पॉईंट्स टाकल्यामुळं तुम्हाला चांगले मार्क मिळणार होते, तुम्ही कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीनं कंपॅरिझन करणं गरजेचं होतं, भाषा उत्तर लेखनाची कशी असली पाहिजे, जे म्हणतो ना आपण हार्श लँग्वेज जी आहे, बरोबर, ती आपल्याला टाळायची आहे, किंवा कोणते मुद्दे आहे जे घातक ठरू शकतात लिखाण करत असताना, किंवा वेगवेगळ्या पर्सनॅलिटीजला इतिहासातला पण आदर देऊन कशा पद्धतीनं लिखाण करायचं आपण ज्याला म्हणतो. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे लिखाण कौशल्याशी संबंधित, तुम्हाला असं समजून चला की तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण ट्रेन होऊन जाणार आहात. आता ऑनलाईनच्या पोरांचा एक मुद्दा आहे, सर तुम्ही सगळं ऑफलाईनबद्दल सांगताय, आमच्या ऑनलाईनच्या पोरांचं काय होईल ना, आम्ही पुण्यात येऊ शकत ना आम्ही Amravati त येऊ शकत. एखादा विद्यार्थी आहे भंडारा गोंदिया गडचिरोलीमधून प्रिपेअर करतो, किंवा इकडे सिंधुदुर्ग किंवा तिकडे नंदुरबारमधून प्रिपेअर करतो, किंवा बाहेर राज्यामधून पण प्रिपेअर करणारे भरपूर विद्यार्थी असतात, इव्हन बाहेर देशामधून पण प्रिपेअर करणारे विद्यार्थी असतात, किंवा त्यांच्या वाईफ्स असतात पहा ज्या प्रिपेअर करत असतात भारतातल्या या एक्झामसाठी, बरोबर. सो मग अशा सर्कमटन्सेसमध्ये त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, तर तुम्हाला ऑनलाईन ॲक्सेस त्या ठिकाणी घ्यावा लागेल. ऑनलाईन ॲक्सेस म्हणजे एक रुपयात ही बॅच ऑनलाईन तुम्हाला जॉईन करावी लागेल, जी Vidarbha I S अकॅडमीच्या ॲप्लिकेशनवरती अवेलेबल आहे. सो ती बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्याची हार्ड कॉपी स्वतः काढावी लागेल, बरोबर, कारण ती हार्ड कॉपी तुम्हाला प्रोव्हाइड करणं पॉसिबल नाही एवढ्या कमी वेळामध्ये. फक्त काय असेल की जर नऊ वाजता पेपर आहे तर तुम्हाला ती हार्ड कॉपी आठ साडेआठ वाजताच दिल्या जाईल, जेणेकरून तुम्ही दुकानात जाऊन तुम्ही त्या हार्ड कॉपी प्रिंट करून तो पेपर त्या ठिकाणी तुम्हाला सोडवता आला पाहिजे. मग ती हार्ड कॉपी तुम्हाला मिळाली की तुम्हाला तो पेपर सोडवायचा आहे. सोडवल्यानंतर त्याच ॲप्लिकेशन त्याची एक पी डी एफ बनवायची आहे फोटो काढून आणि त्याच ॲप्लिकेशनवर अपलोड करायची आहे. सर आता ते पी डी एफ कशी बनवायची, ॲप्लिकेशनवर कशी टाकायची, आमचे खूप वांदे आहेत ह्या बाबतीमध्ये, तर त्याच्यावरती श्रिया मॅडमनी ऑलरेडी एक व्हिडिओ घेतलेला आहे.
तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर लगेच तुम्हाला तो व्हिडिओ दिसून पडेल. तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, पी डी एफ कशी बनवायची, ॲपवरती कशी अपलोड करायची. तुम्हाला पुढच्या एक आठवड्याच्या टाइम स्पॅनमध्ये तुमचा पेपर पण चेक करून मिळेल आणि पर्सनली त्याच्यावरती तुम्हाला शिक्षक सांगेल म्हणजे की बाबा काय लिहायला, म्हणजे कोणकोणत्या चुका तुम्ही केलेल्या आहे आणि काय लिहायला पाहिजे होतं तुम्ही, किंवा कशा पद्धतीनं याच्यामध्ये लिखाण करणं अपेक्षित होतं, किंवा आयोगाला जे अपेक्षित असतात उत्तरं ते कशा पद्धतीनं तुम्ही लिहिले पाहिजे, त्यातल्या त्रुटी काय काय आहेत, सगळे शिक्षक तुम्हाला त्याच्यामध्ये प्रत्येकाला त्या ठिकाणी चेक करून देईल. आता याच्यामध्ये एक अडचण अशी आहे, याच्यामध्ये अडचण अशी आहे की ही बॅच एक रुपयात असल्यामुळं सो अनेक हौशे नवशे गवशे नॉन सिरियस कॅन्डिडेट पण ह्याच्यामध्ये पर्कोलेट होऊ शकतात की चला घेऊन ठेवू बाबा, जमलं तर पाहू आपण राज्यसेवा, बरोबर. तर असे विद्यार्थी जे आहे सो हे पण त्याच्यात ॲडमिशन घेऊ शकतात. आणि गोष्ट अशी आहे की ॲन्सर चेकिंग करून द्यायचे आहे आम्हाला, फक्त गाईड करायचं असलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण ॲन्सर चेकिंग करून द्यायचे आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशन घेतली तर ॲन्सर चेकिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आम्ही काय करणार आहोत, त्याची एक लिमिट विद्यार्थ्यांची ठरवणार आहोत, जी आणखी आम्ही ठरवलेली नाही आहे. काही दिवसानंतर आम्ही ती ठरवणार आहात, म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये, काही दिवसानंतर म्हणजे दोन तीन दिवसामध्ये ती लिमिट आम्ही ठरवणार आहे. आणि ती लिमिट एकदा सेट झाली की समजा आता आमच्या लक्षात आलं की बाबा पण जास्त ॲडमिशन झालेलं आहे, तेवढ्या ॲडमिशन झाल्या काय अडचण नाही, त्याच्या खाली झाल्या काय अडचण नाही, कारण पेपर चेकिंग करायची आहे, बरोबर. एवढी टीम पण कमी पडू शकते पेपर चेकिंगसाठी, कारण एका एका पेपरला चेक करायला भरपूर वेळ लागतो. तर मग त्याच्यामध्ये असं आहे की आम्हाला लक्षात आलं की एखादा विद्यार्थी आहे तो आन्सर रायटिंगला एकच येतच नाही आहे, समजा जास्त विद्यार्थी झाले, तर मग आम्ही अशा वेळेस काय करणार आहोत की त्याच्या त्या विद्यार्थ्याला त्याच्यामधून काढायचा आणि जो विद्यार्थी वेटिंगमध्ये आहे याच्यामध्ये की बाबा समजा आम्ही पाचशे विद्यार्थी ठरवले, पाचशे विद्यार्थी समजा म्हणतोय आम्ही पाचशे विद्यार्थी ठरवलेले नाही आहे, आणि समजा पाचशे विद्यार्थी झाले की आम्ही ही बॅच बॅच क्लोज करून टाकणार आहोत. पण अनेक विद्यार्थी असे असतील की जे ॲडमिशन घेऊ इच्छित असतील, मग त्यांना आपण वेटिंगमध्ये टाकू. आणि मग काय करू की जो मुलगा आहे जो येतच नाही आहे, सोडवत नाही आहे पेपर, किंवा तो लिथार्जिक आहे म्हणजे, किंवा त्याला नॉन सिरियस कॅन्डिडेट आहे, त्याला काढून टाकायचं त्याच्यामधून आणि वेटिंगमधल्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये ॲडमिशन द्यायच्या, कारण याच्याशिवाय ते पॉसिबल होणार नाही एवढ्या लोकांना गाईड करणं म्हणजे, किंवा एवढ्या लोकांचे पेपर चेक करून देणं. आता याच्यामध्ये विद्या शिक्षक जे आहे आमचा असा मानस आहे की बाबा प्रत्येक विद्यार्थ्याला बोलता आलं पाहिजे, म्हणजे तसं ऑनलाईनच्या माध्यमातून तुमचं डाऊट क्लिअरिंग तर केल्या जाणार आहे, जर आमच्याकडून ते पूर्ण टीम जी आहे आमची ती बसून तुम्हाला पर्सनली कॉल करून पण समजावून सांगेल की तू हे करायला पाहिजे, ते नाही करायला पाहिजे. म्हणजे चार महिन्यामध्ये तुमची आन्सर रायटिंगची भीती पूर्ण निघून गेली पाहिजे आणि तुम्ही नवीन पॅटर्नसाठी एकदम खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. आता याच्यात तुम्ही पाहू शकता, पहा हे दुसऱ्या रविवारचं म्हणजे बावीस डिसेंबरचा जो रविवार आहे, सो त्या बावीस डिसेंबरच्या रविवारचं हे टार्गेट आहे, बरोबर. पहिल्या रविवारला आता कमी वेळ मिळाला म्हणून छोटंसं टार्गेट दिलं, दुसऱ्या याच्यात थोडं मोठं टार्गेट आहे ज्यामध्ये एन्शियंट, मिडेवल, मॉडर्न सगळं चाललं. सो त्याच्यामध्ये मग मी तुम्हाला येऊन गाईड करणार किंवा भूषण देशमुख सर किंवा भानुदास सर येऊन तुम्हाला गाईड करणार की कसं उत्तर लिहायला पाहिजे होतं, ब्रेन स्टॉर्मिंग कशी करायची, एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल येतं लक्षात, पण जनरलिस्टिक वेनी आपण कसं लिहू शकतो, ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येतंय, येतं लक्षात, दोन असते, जनरल आणि स्पेसिफिक.
तर ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येते त्यात जनरल आणि स्पेसिफिक असे दोन्ही मुद्दे लिहितो आपण. समजा जालियनवाला बाग हत्याकांडावरती क्वेश्चन आला तर आपण जनरल पण आन्सर लिहू शकतो आणि त्याला स्पेसिफाय करणारे पॉईंट्स पण त्याच्यामध्ये टाकू शकतो की बाबा कोणती कमिटी बसली होती किंवा तिनं काय रेकमेंडेशन्स दिलेलं आहे, जालियनवाला बाग हत्याकांड काय झाला, त्याचं पार्श्वभूमी काय, रौलेट ॲक्ट काय होता, हे सगळं लिहू शकतो. पण एखादा असा अननोन क्वेश्चन आला, येतं लक्षात, ज्याचं उत्तरच आपल्याला माहीत नाही, मग ॲटलिस्ट जनरलाइज वेने तरी त्या प्रश्नाला कसं लिहिता आलं पाहिजे आणि त्याचे मार्क खेचून आणता आले पाहिजे. सो अशा सगळ्याच पद्धतीनं तुम्हाला त्याच्यामध्ये गाईड केल्या जाणार आहे. त्याच्यामध्ये कुठलीच गोष्ट असं हातचं राखून केल्या जाणार नाही आहे. एक मोठ्या मनाने तुम्हाला सगळ्या गोष्टी सगळे टीचर काय करतील त्या ठिकाणी गाईड करतील. माझी पूर्ण टीम राहील. आता हे जे पूर्ण शेड्यूल आहे तो दोन ठिकाणी उपलब्ध राहील. एक म्हणजे आपल्या ॲप्लिकेशनवरती उपलब्ध राहील आणि दुसरं म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण उपलब्ध राहील. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि मस्तपैकी जिथं तुम्ही अभ्यास करता तिथं तो लावून मस्तपैकी टार्गेट करून अभ्यास करून चार महिन्यात तुमची पूर्ण मेन्सची तयारी आमच्याकडून करून घेऊ शकता तुम्ही. आलं लक्षामध्ये? आता याच्यामध्ये एखादा पॉईंट सुटला का म्हणून एकदा आपण हे रिवाईज करून घेऊ. पा UPSC व राज्यसेवेची नवीन पॅटर्ननुसार इंग्लिश आणि मराठी माध्यम दोन्ही माध्यमामध्ये ही बॅच राहील. ऑफलाईन ऑनलाईन अशा दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. ऑफलाईनचे तर डायरेक्ट पेपर चेक करून दिल्या जातील क्लासमध्ये तुम्हाला आणि ऑनलाईनचे पण चेक करून आम्ही टॅबवर चेक करणार आहे आणि तुम्हाला ते घरपोच पाठवणार आहे. म्हणजे त्यानंतर ऑफलाईन करू इच्छिणारा ते सांगितलं मी तुम्हाला. ऑनलाईन करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे ते पण त्याच्यासंबंधी एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही ॲपवरती बघून घ्या श्रेया मॅडमचा. ऑनलाईन उत्तरे कसे लिहावे किंवा कशी सबमिट करावी याबद्दल छोटासा व्हिडिओ आम्ही तो टाकलेला आहे. सकाळी दहा वाजता टेस्ट सुरू होईल आणि प्रश्नानुरूप वेळ दिला जाईल. टेस्ट झाल्यानंतर लगेचच संबंधित फॅकल्टी उत्तरे कशी लिहिल्या गेली पाहिजे याबद्दल ऑफलाईन मार्गदर्शन करेल, जे ऑनलाईन देखील लाईव्ह पाहता येईल. हां, म्हणजे जे शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करताय सो ते तुम्हाला ऑनलाईन देखील ॲपमध्ये लाईव्ह पाहता येईल आणि रेकॉर्डेड देखील तुमच्याकडे ते अवेलेबल राहील. रविवारनंतर एका आठवड्याच्या कालावधीत आमचा मानस आहे की एका आठवड्याच्या कालावधीतच तुम्हाला पुढच्या पेपरच्या आधी मागच्या पेपरचं ॲनालिसिस मिळालं पाहिजे. फक्त अडचण एक आहे, याच्यात ब्रॅकेट दिलेला आहे की एसे रायटिंग, कारण एसेचे खूप जास्त त्याच्यामध्ये पेजेस राहतात, ते एका आठवड्यात चेक करून देणं शेवटी शेवटी राहील सर्वात ते, तर थोडंसं एसे रायटिंगसाठी आम्ही त्याच्यात एक्सक्यूज मागतो की निबंध लेखन चेक करण्यासाठी थोडासा उशीर लागू शकतो. म्हणजे ज्या मुलाला एसे रायटिंग आलं तो मुलगा जिंकला असतो पहा मेन्समध्ये. सुरुवातीला प्रवेश घेणाऱ्या काही मर्यादित विद्यार्थ्यांसाठी ही बॅच उपलब्ध राहील. मर्यादा पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना ॲक्सेस दिला जाणार नाही. जर एखादा विद्यार्थी सांगितल्याप्रमाणे दर रविवारी उत्तर लिखाण करत नसेल तर त्याऐवजी दुसऱ्या विद्यार्थ्याला संधी दिल्या जाईल. ऑनलाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांना संबंधित शिक्षकाकडून उत्तर लिखाणाबाबत वैयक्तिक मार्गदर्शन देखील घेता येईल, तसा जसा त्या शिक्षकाला वेळ अवेलेबल असतो. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे दर रविवारी उत्तर लिखाण करत नसेल तर त्याऐवजी दुसऱ्या विद्यार्थ्याला संधी दिल्या जाईल. ते तर बोललेलो आहे आपण, हां हे पण बोललेलो आहे. यामध्ये मुख्य परीक्षेला सामान्य अध्ययन एक दोन तीन चार व निबंध लेखन यावर टार्गेट देऊन टेस्ट घेतल्या जातील, ज्यामध्ये प्रश्नांची संख्या दरवारी तीन ते चार असणार आहे. नंतर ते हळूहळू वाढवण्यात येईल. प्रत्येक रविवारसाठी पुढील प्रमाणे टार्गेट देण्यात आलेले आहे. मग याच्यानंतर ती फाईलच आहे तुमची पूर्ण.
सो अशा पद्धतीची ही बॅच असणार आहे. आता याच्याशी संबंधित तुम्हाला काही तुमच्या साईडनं सजेशन असतील की Vidarbha I A S अकॅडमींना आमच्यासाठी याच्यावर या गोष्टीवरती पण काम केलं पाहिजे, किंवा तुम्हाला या इनिशिएटिव्हबद्दल तुम्हाला कसं वाटते आहे ते ओपिनियन तुम्ही आम्हाला खालच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवू शकता. सो भेटूया आपण येत्या रविवारी या लिखाण कौशल्यामध्ये आणि best of the best, top of the top करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद.